Princess Aarvi चॅनलवरती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता मंडळी, आम्ही आदमापूरमध्ये आहे, बाळूमामांचं दर्शन घेतलेलं आहे. आता आम्ही दर्शन घेऊन थेट निघालेलो आहे मेतके या ठिकाणी. मेतके या ठिकाणी पण बाळूमामांचं खूप चांगलं मंदिर आहे. तर इथून खूप
आपण हे बघ तुझं स्प्रे. ऐक ना, ऐक ना, आपण ना त्यांच्या साईडला बस. मी असंच लपवलेलं. तुझं आहे का? नाही, माझंच आहे. हे काय झाले? बर्फ झाले, रोज झाले.
तर मंडळी बघितलंच असेल, प्रवासामध्ये मंडळी मुलांच्या गप्पा चालू आहेत, सगळेजण बडबड करत बसलेले आहेत. तर आता आपण पोचणार आहोत मेतके या गावामध्ये. मंडळी आम्ही मेतके गावामध्ये पोचलेलोच आहे. शिखर जे दिसतंय ना मंडळी, तिथं आहे मंदिर. तर हे जे आहे ते गाव आहे मंडळी. तर गावामध्ये पोचतोय आणि मंदिराचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय मंडळी. तर तुम्ही कधी येणार असाल तर तुम्हाला पण लक्षात येईल. तर मंडळी आता मंदिराची जी पुढची बाजू आहे तर ती येणार आहे. तर मंडळी बघू शकता, ही आहे मंदिराची
ते मेंढर बघा.
मेंढर बघा, मेंढर बघा वर.
हे मेंढर बघा बरोबर.
मेंढर बघितल्या गाडी ते आहे मागून. चला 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 मंडळी.
तर गाडी लावायला तिथं जागा नसल्यामुळे आम्ही तिकडे गाडी लावलेली आहे. तर बघू शकता मंडळी, मंदिराचा जो फ्रंट व्ह्यू आहे तो असा आहे मंडळी. त्या बाजूने आम्ही आलो जिथं बाळूमामांची जी आहे ती प्रत्येक प्रतिकृती इथं लावलेली आहे. म्हणजे मंदिरावरती मेंढरं आहेत बाळूमामांची. तर मंडळी बघू शकता, हे जे आहे ते मेतकेमधलं मंदिर आहे, एकदम सुंदर मंदिर आहे. तर बाळू
किती रुपयाला आजी? किती रुपये? 50ला? अहो लय महागा लावले आजी. 40ला नारळ. कमी काय आहे नाही? कमी कमी करता का नाही?
5 रुपये कमी करते गेले.
बरं थांबा, मम्मी येईल आता, मम्मी यायला.
तर मंडळी आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे. मंदिराच्या आतमध्ये बघू शकता मंडळी. तर बाहेर जे आहे ते गेट वगैरे आहे. तर गेटवरती मेंढरांची प्रतिकृती केलेली आहे. तर आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये निघालेलो आहे. मंडळी तुम्ही आता बाहेरून मंदिर वगैरे सगळं बघितलंच असेल. तर आता मी आलेलो आहे आतमध्ये. तर आतमध्येही मंडळी बघून घ्या किती छान मंदिर आहे, एकदम वातावरण चांगलं आहे, प्रसन्न आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी, हा जाण्याचा मार्ग आहे. तर बघू शकता मंडळी, मी पूर्णपणे शूट करतोय मंदिरा. मंडळी किती कोरीव मंदिर आहे बघू शकता. तर जितकं मला शूटिंग करता येतं मंडळी तितकं मी शूटिंग करून तुम्हाला दाखवत आहो आतला भाग. तर तुम्हीही कोणी येणार असाल तर दर्शनासाठी अवश्य या मंडळी. तर बघू शकता इथं आम्ही प्रत्येक
तू थांबली नाही.
तर आता मंडळी आम्ही पोचलेलो आहे मुख्य दरवाजाच्या इथं, म्हणजे की इथं बघा पुजारी मामा पण आहेत. तर आतमध्ये मंदिर आहे. तर बघूया आपल्याला व्हिडिओ काढायला परवानगी मिळते की नाही मिळते. तर ॲक्च्युली मी व्हिडिओ नाही केलेला तिथं आतमध्ये, कारण परवानगी तशी नव्हती. तर बघू शकता मंडळी, आम्ही सर्वजण आता दर्शन वगैरे घेऊन आलेलो आहे. तर आता मंदिराच्या परिसरातलं तुम्हाला सर्व दाखवतो मंडळी, किती गर्दी आहे बघू शकता मंडळी. प्रत्येकजण येत आहे, जात आहे. तर मंडळी बघू शकता हा जो खांब आहे तो 1932 साली बाळूमामांनी खुद्द रवला लोकांची इडापिडा टळण्यासाठी. तर बघू शकता मम्मी तिथं प्रदक्षिणा करत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो आहे तो 1975पर्यंत I think असा उघडाच होता आणि त्याच्यानंतर मंदिर वगैरे हे पूर्ण बनलेलं आहे. तर अशा पद्धतीनं मंडळी बाळूमामांनी ज्या लोकांची सर्वांची गोरगरिबांची सेवा केलेली आहे. तर अशा पद्धतीनं मंडळी आम्ही दर्शन वगैरे घेऊन बाहेर आता पडणार आहोत. तर मंडळी बाहेर आल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवतो पूर्ण राऊंड करून, तर कसा व्ह्यू आहे मंडळी बघा तुम्ही. तर तुम्हाला लक्षात आला असेल मंदिराचा.
ए इकडे ये, इकडे इकडे. आऊ आधी या इकडं.
रेस लावायची. कोण पहिला? आम्ही तर ते रेस मध्ये आहे ना, ते रेस आहे ना, फक्त ना.
तर इकडे मंडळी बघू शकता तिघांनी रेस लावलेली आहे कोण जिंकतंय बघण्यासाठी आणि मला बघायला बसवलेलं. तर याच्यामध्ये आदिराजच ऑब्व्हियसली जिंकलेला आहे मंडळी.
आपण फोटो काढू इकडे.
तर बघू शकता आम्ही आता बाहेर आलेलो आहे. बाहेर पण तुम्हाला व्यवस्थित मी दाखवतो मंडळी, जाताना जरा व्यवस्थित नाही दाखवलेलं असेल. तर इथं बघू शकता मंदिराच्या बाहेर हत्ती आहे आणि आपले शेतकरी दादा आहेत.
फोटो आला इकडे. हत्ती पण आहे, आऊ आहे,
तर मंडळी बघू शकता अशा पद्धतीने.
पण आहे.
आणि बाजूला जे आहे ते गेट आहे, त्या गेटच्याच बाजूला दोन हत्ती आहेत आणि आपले आणि बाकीचं पण मंदिर तुम्ही मंडळी बघून.
हम्म.